कुलाबामध्ये Beautificationच्या नावाखाली काय चाललंय तुम्हाला माहिती आहे का? कुलाबा हाय प्रोफाईल भागामध्ये 105 कोटींचा घोटाळा झालाय. RTI activist Santosh Daundkar यांनी थेट आरोप BMC वरती केले आहेत. कुलाबा फोर्थ पास्ता लाईन मध्ये या परिसरात एक कम्युनिटी मंदिर रिपेअर दाखवण्यात आलं आहे. दौंडकर यांचं म्हणणं आहे की हे जे मंदिर आहे, अशा प्रकारचे मंदिर कुलाबाच्या अप मार्केट परिसरामध्ये नसतात. अशा प्रकारचे जे मंदिर आहेत ते फक्त स्लम मध्ये आपल्याला बघायला मिळतात, कारण ते जे मंदिर आहेत ते खूप लहान आहेत आणि ते रिपेअर करण्यासाठी कोटींचं फंड वापरलं गेलं आहे, म्हणून ते असे म्हणतात. BMC ने हे मंदिर रिपेअर करण्याचं काम हे दोन्ही ठिकाणी दाखवण्यात आलं आहे. पहिलं म्हणजे MLA fund वापरून आणि दुसरं म्हणजे BMCचा निधी वापरून. सेम वर्क पण मल्टिपल बिल्स. इतकंच नव्हे तर BMCचे फंड वापरून, BMCचा निधी वापरून वेगळे वेगळे डुप्लिकेट प्रोजेक्ट दाखवण्यात आलं आहेत आणि हे सगळं मिळून अंदाजे 105 कोटींचं पब्लिक फंड मिसयूज केला आहे. 105 कोटींचा घोटाळा, तेही कुलाबा सारख्या पॉश भागात, आणि हे सगळं झालंय फक्त कागदांवरती, कारण मूळ जागेत अशी कोणतीच गोष्ट, अशी कोणतीच Beautification झाली नाही. ही आहे मुंबईच्या नागरिकांची फसवणूक. हा घोटाळा समोर आल्यावरती BMC ने BMC ए वॉर्डच्या अधिकारी जयदीप मोरे यांच्या विरुद्ध शोकॉज नोटीस काढली आहे. आणि या घोटाळ्याची यादी इथंच थांबत नाही. बदवार पार्कच्या कोस्टल रेग्युलेशन झोन परिसरात सुद्धा एक Beautification झालंय, ते पण NOC न घेता. जर सामान्य माणूस झोपडपट्टीत एक वीट जरी लावतो, ते पण परवानगी शिवाय, तर BMC तिथे तोडायला येते आणि इथे लाखो रुपये खर्च करून कायदा मोडला जातोय. BMC आता बृहन्मुंबई महानगरपालिका कॉर्पोरेशन राहिली नाही, तर BMC आता बॉम्बे मेगा करप्शन झाली आहे. हे 105 कोटी जर खरंच कामांसाठी वापरले असते तर रस्त्यांवरती पाणी साचलं नसतं, गटारे उघडी नसती आणि रस्ते खड्ड्याने भरले नसते.